तुम्हाला काय वाटतंय विशाल पाटील संजय काका पाटील का चंद्रहार पाटील काय वाटतंय तुम्हाला विशाल पाटील हे संजय काकाचा दहा वर्षात काय कामच नाही कधी सांगली शहरात तिने आलेलीच नाही दहा वर्षात विशाल पाटील आता का बी का ते बी की पटकन लोकांना जरा बदल पाहिजे युवा नेते आहेत दहा वर्षात संजय काकांचं फिरंगू सुद्धा नाही येत जनतेकड विशाल पाटील आह विशाल पाटील आता का ते बी सांगायचं बरं का पटकनशी नवीन नेतृत्व आहे आणि नवीनला चान्स पाहिजे आणि संजय काका फसवत आहे देशाची किंमत आपल्या राज्याची किंमत महाराष्ट्राची किंमत वाढवायची असेल तर आपल्याला संजय काकाला निवडून दिलं पाहिजे दिल। संजय काकाला निवडून दिलं तर मोदी निवडून येईल संजय काका पाटील निवडून येणार आणि मोदीच शेवटी देशाचे पंतप्रधान होणार आणि दादा घराण्याच्या जी मतं मागतात दादा घराने हेनीच स्वतः संपवलं दादांचे आठ ते नऊ प्रकल्प हेनीच बंद पडले आणि आता दादा घराण्याच्या नावावर मतं मागतात आता कुठलं तरी का पाटीलला देणं आपलं मोकळं आपण लोकल खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे मोदींकडे बघून बटन दाबायचं आहे पण खासदाराची कामं तुम्ही तुम्ही समाधानी आहेत काय खासदारांनी केलेल्या कामावर खासदाराची कामं वर्ण घेऊन येतो खासदार कामं करतो पण लोकांचा कल जे आहे खासदारावर नाराजगी आहे विशाल पाटील आता सांगली जी अवस्था वरच्या लेवलनं दुरवस्थाच करून टाकल्या वर्ण सगळं मंजूर करून आणलं तर खाली यायला पाहिजे ना सगळं यांच्या घरात नाही चाललं तर करायचं का कारखाने त्यांनी बी बंदच पडलेले पडले पडले अच्छा हे बघा हे असा आहे कारखाने बंद पडलेले आहेत हा ते ना बोला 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 सुरुवातीपासून त्यांनी वंश नुसतं वंश घेऊन काय करायचं वेगळं काय तर आलं पाहिजे ना आता जो कुठल्या पक्षातला उभार नाही तर अपक्ष उभारलाय ना म्हणून आम्ही अपक्ष म्हणून अपक्षाच्या बाजूने आहे आम्ही मोदी नुसतं मोदी मोदी आचारा मी म्हणतोय चांगला आहे की पण नुसतं मोदीकडे बघून मोदीने जर वर्ण पैसे पाठवलं हे तेच पैसे जर यांच्या घरात गेलं तर कामं कशी करायची आली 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 लोकसेवेची वारी गण्या आला आपल्या दारी बोला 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 कोण होणार चांगलीचा कारभारी येऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी आरा रारा रारा हाय नेत्यांची थडपड आणि कोण राखतोय सांगली चा ए, कोण होणार पाटील पुढारी हा मंडळी कोण होणार पाटील पुढारी तुम्ही नियमित बघताय हा बघताय की नाही बघत राहिलं पाहिजे आणि हे कसं आहे माहिती आहे काय हे आम्ही एक स्कीम आणले बरं का स्कीम अशी आहे खासदार चालले दिल्लीला आणि तुम्ही चला थायलंडला <laughs> तुम्हाला थायलंडला द्यायची जबाबदारी आमची पण तुम्हाला आहे प्रश्नाची उत्तर प्रत्येक भागात आम्ही एक प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे पहिले पन्नास तातडीनं उत्तर देणाऱ्यांना आपण लक्की ड्रॉप ँड ला घेऊन जाणार आहे आली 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 लोक लोकसभेची वारी गण्या आला तुमच्या दारी बोला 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 कोण होणार सांगलीचा कारभारी आणि म्हणूनच घेऊन आलोय कोण होणार पाटील पुढारी हा चालली लिहून त्यांची धडपड आणि कोण राखतय आता सांगलीचा गड आणि म्हणूनच महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि युवाक्रम न्यूज ट्वेंटी फोर प्रस्तुत कोण होणार पाटील पुढारी आणि यामध्येच आज आपण इथं आलोय कुठे म्हणजे ये सगळं आंब्याचा राजा कोण हापूस आंबा या आंब्याच्या पेट्या घ्यायला इथं लोक जमल्यात आणि या विष्णू अण्णा फळ मार्केटमध्ये आपण इथं आलोय आणि इथं येऊन लोकांची मतं जाणून घेणार आहे आपण लोकसभेचं वारण नेमकं कुठल्या दिशेनं वाहत आहे या विचारूया आपण हा हा कुठं पळाला आहे बोला काय म्हणतं आहे लोकसभेचं वारं कुठल्या दिशेनं चाललं आहे म्हणजे काय तीन तीन पैलवान शड्डू टोकून म आहेत तुम्हाला काय वाटतंय विशाल पाटील संजय काका पाटील का चंद्रहार पाटील काय वाटतंय तुम्हाला विशाल पाटील हा विशाल पाटील म्हणताय पण का ते बी सांगा आता विशाल पाटीलचा युवा मध्ये आता जरा फ्रेज वाढलेला आहे पहिल्यापेक्षा आणि संजय काकाचा दहा वर्षात काय कामच नाही तुम्हाला काय वाटतंय कुणाचा वारं जास्त जोरात आहे असं वाटतंय विशाल पाटील आता का वित की पटकन लोकांना जरा बदल पाहिजे युवा नेते आहेत दहा वर्षात संजय काकांचं फिरंगण सुद्धा नाही येत जनतेकडे आणि लोकांना काय तर बदल पाहिजे आणि का विकास काय तर पाहिजे या अशाने दादांचं वारस म्हटल्यावर जरा लोकांचा कल त्यांच्याकडे जास्त आहे हा वसंत घरानं म्हणून लोकांचं प्रेम आहे आणि म्हणून विशालदादांचं नाव आहे असं यांना वाटतंय तुम्ही सांगा गाव कुठलं पाहुण चांगली सांगलीच सा आहे का तुम्ही आठवडे तालुका का आठवडे चालू का नेमकं वारं काय म्हणते तिकडं जरा सांगा की विशाल पाटील आह विशाल पाटील आता का ते बी सांगायचं बरं का पटल नवीन नेतृत्व आहे आहे नवीनला चान्स पाहिजे आणि संजय काका पसवतोय आहे बाजू फसवत लोकाला पंधरा लाख टाकतो म्हटलं पंधरा रुपये बी टाकले नाही फसवत आहे <laughs> हो त्यामुळे विश्वास नाही भाजपवर लोकांचा आणि संपर्क नाही म्हणून नव्या नेतृत्वाला दादाला लोकांनी निवडून द्यावं त्याबरोबर माझ्यासारखंच एक अण्णा पाटील अना इथे बरं इथं टोपी घालून खास अ सेम टू सेम दिसते की <laughs> नाही अण्णा बोला की कोण पाटील जोरात आहेत आता आत्ता चंद्रहार पाटील हा मंडळी गर्दी जमल्या बरं का आणि लोक मतं व्यक्त करतात आपण जाणून घेऊया बोला की काय म्हणतोय कुठलं पाटील जास्त रिंगणात आहे असं वाटतंय तुम्हाला सध्या आपल्या भारताचा विचार केला तर सध्या आपल्याला राज्य भारतात आपल्याला देशाची किंमत आपल्या राज्याची किंमत महाराष्ट्राची किंमत वाढवायची असेल तर आपल्याला संजय काकाला निवडून दिलं पाहिजे संजय काकाला निवडून दिलं तर मोदी निवडून येईल आणि आत्ता आपल्या सध्या आपल्याला मोदी जर निवडून नाही दिला तर आपल्या देशाची किंमत बाहेरच्या देशात कमी होईल त्यामुळं सध्या आपल्याला खासदारकीच्या इलेक्शन वेळी आता लोकल प्रश्न न मांडता कारखान्याचा विषय ह्याचा विषय त्याचा विषय न मांडता आत्ता आपला सध्या सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे देशाचा विषय आणि या देशाच्या विषयासाठी मोदींचा हात बळकट करायला पाहिजे आणि मोदींचा हात बळकट करायसाठी कमाला चिन्ह कमल चिन पुढचं बटन दाबायला पाहिजे हा मंडळी असा आहे संजय काका पाटील पण असं म्हणतात बरं का, का लोक मला सांगा तुम्ही संजय काका पाटलांची एक चार कामं सांगा ज्याच्यावर तुम्ही खुश आहे आणि म्हणून मतदान करायला पाहिजे संजय काकांच्या कामावर खुश होण्यासारखं म्हणजे आपला सांगली जिल्हा आजपर्यंत कोणत्याही राष्ट्रीय हायवे महामार्गाला जोडलेला नव्हता संजय काकांच्या दहा वर्षाच्या काळात आपला सा सांगली जिल्हा आता तीन हायवेतून जोडला असून आता चौथा शक्तीपीठ हायवेसुद्धा आपल्या सांगली जिल्ह्यातून जाणार असल्यामुळं आपल्या सांगली जिल्ह्याला दळणवळण सगळ्यात सोपं झालं सांगली जिल्ह्याचं नाव आपलं नकाशावर आलं सांगली जिल्ह्यामध्ये आता आपल्याला मै एकदम दुष्काळी भाग असणाऱ्या ठिकाणी मैशाळ योजनेच्या माध्यमातून दोन दोन हजार कोटीचा निधी मंजूर होऊन आपल्या सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागात जतसारख्या दुष्काळी भागात पाण्याची सोय झाली त्यामुळं सांगली शहरासारखंच सा ग्रामीण भागात सुद्धा सुजलाम सुकलाम झालं हे बघायचं असेल तर आपल्याला मोदींना निवडून दिलं पाहिजे म्हणजेच काकांना निवडून दिलं पाहिजे जत मध्ये पाणी आणलं असं म्हणतात खरं काय खोटं काय आपण तपासून घेत राहूया आणखीन काही लोकांच्याकडे जाऊया हो पाहुन हा कुठलं गाव सांगली चांगलीच का तालुक्यातलाच आहे पण सांगलीच आहे मी आठपाडी तालुक्यातनं लई मंडळी बरं का <laughs> विचार बोला की हॅलो विशाल पाटील निवडून येणार एकशे एक टक्का निवडून येणार कारण वरल्या पार्लमेंटनं त्यांची तिकीट कापलेलं आहे तिथंच त्यांची सहानुभूती वाढलेली आहे त्यामुळे म्हणजे डाव उलटा पडला म्हणायचं काय उलटा पडला पार्लमेंटनं ना तिकीट नाही दिली दादा घराण्यावर प्रेम कमी केलं तिथं जनतेचं प्रेम त्यांच्यावर वाढलं म्हणून विशाल पाटील निवडून येणार सहानुभूतीची लाट जरा विशाल पाटलांच्याकडे जाताना दिसते आणखीन काही मंडळी कोण बोलणार आहे अजून हय पांगली या हा तुम्ही असं या तुमचं नाव काय विजय सरगर तुम्ही कुठला गावचं करगणी करगणी परत आठपाडी हा बोला संजय काका पाटील निवडून येणार आणि मोदीच शेवटी देशाचे पंतप्रधान होणार संजय काका नव्याण्णव टक्के मोदींच्या कामावर निवडून येणार मोदींनी जे विकास केला आहे त्यावर लोक आता नावं ठेवतात घरकुल गेला तीच फुडायत फुकडा धान्य गेला तीच फुड आहेत आणि आरोग्याच्या सगळ्या सुविधा घ्या पण तीच फुडाय नाव पण परत तीच ठेवतात आणि दादा घराण्याच्या नावावर जी मतं मागतात दादा घराने हेनीच स्वतः संपवलं दादांचे आठ ते नऊ प्रकल्प हेनीच बंद पाडले आणि आता दादा घराण्याच्या नावावर मतं मागतात तुम्ही बोला की गाव कुठलं पाहून चांगलीच आहे सा काय अंब घ्यालाय नाही इथलंच व्यापारी बोला विकास कामासाठी आपण मोदीजींना निवडून दिलं पाहिजे त्यासाठी आपण संजय काकांना निवडून दिलं पाहिजे विकासाला मत म्हणजे काकांना मत म्हणजे संजय पाटलांना मत असा एक वारा इथं बघूया हो कुठं चाललाय हा हॅलो <laughs> <laughs> मंडळी हे बघा इकडे कसं पेट्या समोर ठेऊन डायरेक्ट विकायला बसलेत बरं का ही मंडळी आम्हाला सांगा काय वाटतंय तुम्हाला लोकसभेचं वारं कसं चाललंय वातावरण तापायला लागलंय आणि तीन तीन पाटील रिंगणात आहेत तुम्हाला कुठल्या पाटलांचं जास्त वार आहे असं वाटतं संजय काका पाटील आता का ते बी सांगायचं बरं का ये काय संवाद का, का वाटतं तुम्हाला तुम। तुम। काम करतात चांगले काम करतात म्हणून संजय काका पाटील बोला की तुम्ही सांगा कुठलं पाटील चंद्रार पाटील नवीन माणूस भेटला भाई हो काका इकडे या एक नंबर पाहुणं कुठलं गावचं कोळा सांगोल आलो का सांगोलेत ना आलास होय सांगोलेत आ असं म्हणतयस बरं मग सांगलीत काय आंबा खादिल का होय आंबा खालास हां खात लिया आंबा 200 पासून 400 पर्यंत पेटी एक डझन अरे चांगला की स्वस्त आहे म्हणायचं काय स्वस्त स्वस्त झाले <laughs> बर मला सांगा आता या ह्या इत आंब खात खात निवडणुकीला समोर जायचं आपल्याला जाय जाय जायचं नाही कुठल्या पाटलाकडून कल चाललाय जरा सा काय सांगाय की तीन तीन पाटील रंगनात बोला विशाल पाटील विशाल पाटील येतच एकच दादा विशाल दादा आता का ते बी सांगाय जरा आम्हाला असं का लोक लोकं बदल पाहिजे हो पाहुन इकडे हो तुम्ही इथं आंबा मध्ये मला सांगा कोण पाटील रिंगणात असं वाटतं विशाल पाटील जाऊ म्हटलं पाणी बी नाही आलंय का पाणी नाही मंडळी आता इथे काकायत बरं का टोपी घालून उन्हाचा जरा त्रास होते म्हणून टोपी घालून उभे आहेत नेहमी टोपी घालताय काय तुम्हीच घालताय का लोकांना बी घालता लोकांना बी घालते <laughs> आता मला सांगा की हे राजकारण तापायला लागले आता लोकसभेच तीन तीन पाटील रिंगणात आहेत काय वाटतंय कोण पाटील शड्डू ठोकून उभा आहे आणि कोण पाटील भाजी मारणार आता कुठलं तरी एका पाटीलला दे देणं आपलं मोकळं असं काय हे बरोबर आहे कुठला तरी एक पाटील आता तीन पाटील आहेत कुठला तरी पाठी एक पाटीलच येणार मनातल्या पाटला देणार मनातलं पाटील तुमच्या मनात सांगाय की राव सांगायचं नाही ते गुप्त असते बरं का मतदान सांगायचं नसते पण कसं आहे चर्चा कोणाची ऐकायला येते तुम्हाला आता चर्चा इन जनरल कसं काय वारं आहे दोघांची तर ताई येते कोण दोघं ते बी सांगा आता काय आपले संजय पाटील आणि विशाल पाटील हा म्हणजे तिरंगी लढत नाही म्हणता तुम्ही नाही नाही तिरंगी नाही आपण दुरंगीच होणार दुरंगीच होणार मग काय तस काय वार <laughs> वाढत बघाय बाई कुठल्या बाजूला सुटते सांगत नाही बरं काय मनात ठेवतात पण मतदान मात्र करतात प्रामाणिकपणे बटन दाबायचं आणि मतदान करायचं शंभर टक्के मतदान करायचं आणि होय आपल्या मनात कोण दडले की नाही त्याच पाटलाला निवडून आणायचं असं यांचं मत आहे तुम्ही सांगा की पाहुणं काय वाटतं तुम्हाला काय म्हणजे कोण पाटील रिंगणात जास्त आहेत असं वाटतं तुम्हाला अनुभव नाही अनुभव नसू दे चर्चा कोणाची सांगा की हा काकाची चर्चा आहे आज मतदान काकाला आहे आतल्या मतात मनात काका तुमचं काय टिंग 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 सौदा आहेत काय सौदा चालू किती आहे भाव काय आंब्याचा भाव चालू आहे मताला सौदा नसतोय बरं का मत प्रामाणिकपणे आणि निरपेक्षपणेच टाकायचं असते आपलं सगळं भवितव्य पाच वर्षाचं त्यांच्या हातात द्यायचं पण हा सौदा तुमचा कुठला होता आंब्याचा आंब्यात चालू होतो आता मताचा काय राजकारण चाललंय ते बी सांगा कुठलं पाटील जास्त जोरात आहेत ते सांगा आता सगळं भाजपच तुमचं काय मत आहे युवा वर्ग इकडे या संजय संजय काका काका का युवा वर्ग इथं आणि काय अरे टिळा इकडे अरे असं काय वाटतंय तुला कुठलं पाटी जास पाटील जास्त जोरात संजय काका हा पाहुणे या पुढे या असं तुम्हाला काय वाटतंय कोण जोरात आहेत दोन्ही पाटील जोरात बोलला तसं दोन्ही पाटील जोरात आहेत अरे मग अवघड झालं की आता आता दोन्ही पाटील म्हटल्यावर शड्डू टुकून आता दोबी पाचार कोण कोणाला घालणार ते बी सांगा दोन्ही पाटील तुम्हाला काय वाटते तुम्ही कुठला घालतो तळेवाडी म्हणजे म्हणजे कुठलं आठपाडी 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 माणसं येतात बरं का इथं हा मोठा बाजार आहे इथं आठपाडीचा आंबा घेऊन येतात आठपाडीत ना तुम्ही आलायसा मला सांगा पाणी आहे का आठपाडीला आठपाडीला पाणी आलाय बरं का मग आता सांगा मत कुणाच्या बाजून झुकतील असं वाटतंय तुम्हाला संजय काका हा तर मंडळी इथं कसं आहे आंब्याचा सीझन असल्यामुळे सगळी मंडळी आंब घ्यायला जमल्यात आणि इथं आडत व्यापारी पण आहेत आणि सगळे स्टॉल इथं भरून राहिल्यात म्हणजे कसं आंब घ्यायला माणसा आल्या त्यामुळे गर्दी आहे बरं का यात आपल्याला एक पाहुणं इथं भेटल्यात पाहुणं तुमचं गाव कुठलं म्हणायचं माझं गाव सांगली आहे हा सांगलीच आहे तुम्ही तुम्हाला काय वाटतं ते सर सांगा की आम्हाला आम्हाला असं वाटतंय आम्ही ना संजय काकाला बघतो ना विशाळ पाटलाला बघतो ना पैलवान चंद्रहारला बघतो आम्ही फक्त एक मोदी आणि कमळ बघतो का बघतो त्यांची ध्येय दोन लोकांशनी पसंत जायची लोकांशनी फायदा द्यायला लागली ती म्हणून आम्ही कमळाला मदत करतो आपण लोकल खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे मोदींकडे बघून बटन दाबायचं आहे पण खासदाराची कामं तुम्ही तुम्ही समाधानी आहेत काय खासदारांनी केलेल्या कामावर खासदाराची कामं वर्ण घेऊन येतो खासदार कामं करतो पण लोकांचा कल जे आहे खासदारावर नाव्याजग घ्या पण जी मतं ती फक्त मोदी नावाहून कमळ वर मिळणारायची साहेबार का मंडळी खासदारांवर जरा नाराजी आहे पण कमळ आणि राष्ट्रीय नेतृत्व हे जास्त महत्वाचं आहे आणि म्हणून संजय काकांना मतदान मिळणार असं यांना वाटते काय म्हणताय पाहुणं कसं काय तुम्ही कुठल्या आम्ही सांगितलंच आहे तुम्ही सांगितलं व्यापारी आहे काय फळ घ्या व्यापारी व्यापारी आहे बरं मला सांगा गर्दीलाही जोरात गर्दी आहे की मार्केटला आहे की आंब स्वस्त आहेत का मार्केट मॅडम मीडियम आहेत म्हणा की बरं आंब्याची क्वालिटी बी मिडियम आहे काय एकदम एक फरक आहे गरीब श्रीमंताला खाण्यासारखे आहेत गरीब श्रीमंताला खाण्यासारखे आहेत म्हणजे सगळं चालते विशाल पाटील आता का का आ? का विशाल पाटील ते बी सांगा विशाल पाटलांचं काय आता सांगली जी अवस्था वरच्या लेवलनं दुरवस्थाच करून टाकली वरनं सगळं मंजूर करून आणलं तर खाली यायला पाहिजे ना सगळं यांच्या घरात नाहीच चाललं तर करायचं काय म्हणजे तुम्ही बंदच पाडले काय म्हटलं कारखाने त्यांनी बी बंदच पडले पडले अच्छा हे बघा आई असा आहे कारखाने बंद पडलेले ना, ते ना हा? बोला सुरुवाती पासून त्यांनी वांश्यस वंशज नुसतं वंश घेऊन काय करायचं वेगळं काहीतरी आलं पाहिजे ना आता जो कुठल्या पक्षातला उभारलाय तो अपक्ष उभारलाय ना म्हणून आम्ही अपक्ष म्हणून अपक्षाच्या बाजूने चाललेला आम्ही मोदी नुसतं मोदी मोदी आचारा मी म्हणतोय चांगला आहे की पण नुसतं मोदीकडे बघून मोदीने जर वर्ण पैसे पाठवलं हे तेच पैसे जर यांच्या घरात गेलं तर कामं कशी करायची पाठवले पाठवले म्हणतात शेतकऱ्याच्या एक लाख रुपये वर्षाकिरी शेतकरी खत घेतोय अठरा टक्के जी एस टी अठरा हजार रुपये उद सरकार कट करून घेते जीएसटी अठरा हजार रुपये मधले तुम्ही सहा हजार रुपये देऊन तोंडावर पोत्यार पुसरत आहे वरचे बारा हजार रुपये आमचेच तुमच्याकडे सांगा सांगा वर्ष बारा हजार रुपये आमचं तुमच्याकडे आता सांगा कोणी काही केलं तर आम्ही मोदीला मतदान देतो अरे होई की पण मुद्दा काय आमचं द्या ना मग आमचे बारा हजार रुपये पण द्या खंड राज्यासाठी आणि पर्यायी केंद्रासाठी जात असते जी एस टीमध्ये नऊ टक्के जीएसटीचा वाटा हा आपल्या राज्य शासनाच्या विकासासाठी वापरला जातो आणि नऊ टक्के हा केंद्र शासनाच्या विकासासाठी वापरला जातो आता फक्त मिडियम वर्ग जगू शकायला लागलाय खालच्या गरीब लोकांनी कोणाकडे बघायचं सगळे जर पैसे नेते यांच्या तुम्ही म्हणताय अजितदाना आमचा या आमचा ते आमचा तुम्ही तुमच्यातच सगळी सामील करून घ्यायला लागला आहे तुम्ही म्हणला आम्ही हे घोटाळे बाहेर पडणार ते घोटाळे बाहेर पडणार बहात्तर हजार कोटीवाला तुमच्याकडं छगनराव तुमच्याकडं यो तुमच्याकडं तो तुमच्याकडं सगळे तुम घोटाळेवाले जर तुमच्याकडे आले तर तुम मग बाकीचं करायचं काय जनतेचा हाल आलाय ना यामध्ये जनतेनं काय करायचं बरं मग तुमची अपेक्षा काय विशाल पाटलांच्याकडनं की ते सगळं व्यवस्थित करतील असं वाटतं व्यवस्थित करणार हा कोणच नाही पण या वर्षी मत परिवर्तन जरा वेगळं करून बघायचं हा मंडळी आज आपण आलो तो कुठे कुठे फळ मार्केटात आणि आजचा प्रश्न नीट आहे का बरं का आणि काय यायचं उत्तर द्यायचं युवा ग्राम ट्वेंटी फोर न्यूज सबस्क्राईब करायचं महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज सबस्क्राइब करायचं आणि परदेशी प्रश्नाचं उत्तर द्यायचं आणि कुठं जायचं खासदार चाललं दिल्लीला आणि तुम्ही चला आयलंडला प्रश्न नीट ऐका मंडळी सांगली मिरज कुपवाड महानगर पहिलं महापौर कोण होत कळलं पटापट पड़ उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये जावा चॅनल सबस्क्राईब करा आणि बघत राहा कोण होणार पाटील पुढारी